नमस्कार, e city न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. जाधववाडीमध्ये आपण अष्टविनायक तरुण मंडळ आणि दत्तभक्त तरुण मंडळ या मंडळामध्ये आपण आलेलो आहे. गेली बरीच वर्ष एकत्र चांगल्या पद्धतीने हे मंडळ काम करते आहे. सामाजिक कार्यक्रम आणि उपक्रम राबवतात. आपण त्यांच्याच त्या कार्यकर्त्याशी आपण भेटतोय. नमस्कार, e city न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आतापर्यंत आपण केलेल्या मंडळाचं काम आणि कार्य e city न्यूजला सांगावे आपण.
नमस्कार, माझं नाव रोहन प्रकाश मोरे. मी या मंडळाचा कार्यकारिणीमधील एक कार्यकर्ता आहे. हे 1999ला जेव्हा एक गाव एक गणपती या जाधववाडीमध्ये प्रथा होती, तो बंद झाल्यानंतर या दोन मंडळाच्या संयुक्त विद्यमानानं हा गणेशोत्सव पुन्हा एकदा साजरा करण्याचं ठरलं आणि 99ला आम्ही पुन्हा एकदा या ठिकाणी मूर्ती स्थापन केली. या मंडळाने आजवर सजीव देखाव्यामध्ये सामाजिक, ऐतिहासिक असे वेगवेगळ्या प्रकारचे आम्ही सजीव देखाव्यातून प्रबोधनात्मक या समाजाला आम्ही या ठिकाणी निरोप देण्याचं काम केलेलं आहे. या मंडळाकडून रक्तदान शिबिर तसेच वृक्षारोपण, प्लास्टिक मुक्तीसाठी आम्ही या ठिकाणी काम केलेलं आहे. या मंडळाला 2017 साली विशेष सर्वसाधारण गटामध्ये SPN न्यूजचं एक 2 नंबरचं पारितोषिक मिळालेलं, तरुण भारतचं सजीव देखामध्ये पारितोषिक मिळाले. 2022 साली या ठिकाणी आम्हाला पुन्हा एकदा सजीव देखाव्यामध्ये 2 नंबरचं पारितोषिक मिळालेलं आहे. तर म्हणजे बऱ्याच या भागातील सामाजिक कार्यकर्ते आहेत, ते या मंडळासाठी उत्स्फूर्त असे या ठिकाणी आम्हाला सहकार्य करतात. या प्रभागातली जी लोकं आहेत त्या त्या लोकांचं सुद्धा मोठं सहकार्य असते. आणि विशेष म्हणजे डॉल्बी मुक्त गणेशोत्सव या मंडळाने 24 वर्ष साजरा केलेला आहे. त्याच्यासाठी आम्हाला विशेष कौतुक शाहूपुरी पोलीस स्टेशनने केलेलं आहे. धन्यवाद.
e city न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आपण आता जाधववाडीमध्ये गणेश उत्सवामध्ये पोचलेलो आहे. या भागातले समाजासाठी नेहमी झटणारे, रात्री 2 वाजता जरी फोन केला, कधीही फोन केला तरी नागरिकांच्या सेवेला उपस्थित असणारे नंदकुमार डकरे यांच्याशी आपण गणेश उत्सवाबाबत भेटतोय. नमस्कार डकरे साहेब.
नमस्कार.
आपलं मंडळ किती वर्ष स्थापन झालेलं आहे? आत्तापर्यंत आपल्या मंडळाने कशा पद्धतीनं कार्यक्रम राबवलेले आहेत आणि गणपती कशा पद्धतीनं असावा आणि मंडळ कशा पद्धतीनं स्थापन करावं आणि गणपती मंडळ स्थापन केल्यानंतर त्याच्यातले कार्यक्रम कशा पद्धतीनं असावं हे आपण थोडंसं नागरिकांना आणि भाविकांना सांगावे आपल्यासोबत. नमस्कार.
नमस्कार. कसं आहे, जवळपास 43 वर्ष झाली आज आम्ही हा गणपती उत्सव कार्यरत करतो आहे.
आज माझ्याकडे जी आमचे जे कार्यकर्ते सर्व आहेत, ते सर्व कार्यकर्ते इतक्या एकजुटीनं काम करतात की जसं घरचा आपला एखादा कार्यक्रम असतो, घरच्या कार्यक्रमात मग प्रत्येक कुणाच्या घरात बारसं असतं, कुणाच्या घरात हे असतं, त्याच्यापेक्षा सुद्धा हा गणपती उत्सव म्हणून की अशा घरातल्या कार्यक्रमात जशी हिरारीनं लोक भाग घेतात, त्याच्यापेक्षा सुद्धा एक ह्या मंडळानं आमच्या इतकं उत्कृष्ट काम केलेलं आहे की कायम जवळपास मला वाटतं 8 ते 10 वेळा ह्या आमच्या मंडळाचा जो सजीव देखावा किंवा इतर ज्या काही वृक्षारोपणचा असू दे किंवा हे गणपतीच्या वेळा किंवा काही प्रबोधनात्मक जेवढं आहे हे सर्व काही केलेलं आहे.
प्रबोधनात
आणि सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे मंडळातली जी एकजूट आहे, जे पूर्वी ज्यावेळेला संकल्पना ही पूर्वीपासून टिळकांच्यापासून आली की कशासाठी हा गणेशोत्सव केला जातो किंवा काय जातो, कशी लोकांची बाबा एकजूट येण्याकरता हे जे केलेलं आहे काय, ह्याची पूर्णपणे माझ्या म्हणजे आमच्या ह्या मंडळानं पूर्णपणे त्याची एक हे घेतलेली आहे की सर्व बांधव असतात, इतके सक्रिय असतात.
मुस्लिम बांधव सुद्धा सक्रिय असतात.
आणि दुसरी सगळ्यात प्रामुख्याने जी गोष्ट आहे किंवा काय आहे मंडळाची म्हटलं तर आमच्या मंडळात प्रत्येक मनुष्य हा कार्यकर्ता. इथं हा माझा बाबा हा नेता असा आहे, हे नेता अध्यक्ष हा प्रकार काही नाही. त्यात सगळी एक आत्मीयतेनं कार्य करण्याची कार्यशैली वगैरे म्हणजे अप्रतिम.
कार्य करण्याची कार्यकर्ते
आपली दोन मंडळ एकत्र आहेत. दोन मंडळ एकत्र असताना आपण चांगल्या पद्धतीनं कार्यक्रम राबवता. मग गणपतीचे कार्यक्रम असू द्या, मंडळाचे कार्यक्रम असू द्या, त्याचबरोबर नागरिकांचे कार्यक्रम असू द्या, याच पद्धतीनं पुढे जाऊन आणखी काय काय करण्याची आपल्याला या.
आता जसा हा हा उत्सव आम्ही करतोय तसं आम्ही एक 8 ते 10 या मुलांच्यात मार्गदर्शन म्हणून जे काम करतोय, त्यात असं आहे की ह्या मुलांना की बाबा आज बऱ्याच मुलांना शैक्षणिक स्वरूपानंतर माहीत नसते की बाबा मी काय करायला पाहिजे, कुठल्या ह्याच्यात जायला पाहिजे किंवा कोणत्या गोष्टी ह्या, हे सुद्धा मार्गदर्शन आज ह्या मुलांना आमच्याकडून असेल किंवा सामाजिक बरेच लोक आहेत इथं, त्या लोकांच्याकडून त्या शिबिरामार्फत सुद्धा आम्ही करतो.
शिबिरामार्फत करण्यात येते.
ह्या सुद्धा संकल्पना आम्ही पुढे नेलेल्या आहे.
भविष्यात गणेश उत्सव कशा पद्धतीनं साजरा करावा भाविकांना आपण सांगाल?
ही मूर्ती तर आम्ही दान करतोयच. मेन म्हणजे तर पर्यावरणपूरक कलर वापरलेला जातो त्यात पूर्ण कागदाच्या लगद्यापासून ही मूर्ती बनवली जाते. ही मूर्ती जेव्हा विसर्जन होते तेव्हा ती एक काही काही मिनिटामध्ये किंवा काही तासामध्ये ती विरघळली जाते. आमचं बाकीच्यांना एक एवढंच सांगणं आहे की प्रदूषणपूरक असा गणेशोत्सव व्हावा, जेणेकरून समाजामध्ये जे आपल्या घटक आहेत ते कुठल्याही त्या रोगराई होऊ नये किंवा त्याच्यामुळं पर्यावरण दूषित होऊ नये. आणि प्रामुख्यानं सांगायचं आहे की आम्हाला ज्यांचं मार्गदर्शन लाभते त्यांच्यावर चालणारी ही पिढी, आमची ही तिसरी पिढी काम करते या मंडळामध्ये. आजपर्यंत या मंडळाने एकही वर्ष डॉल्बी वापरलेलं नाही. ही डॉल्बी मुक्त मंडळ आहे. एकही वर्ष आम्ही या ठिकाणी डॉल्बीचा वापर केलेला नाही आणि वर्गणी ही कुठेही मागत नाही आम्ही.
आणि वर्गणी मागून लोकांना त्रास व्हावा करावा अजिबात त्यात आमच्या नाही.
जबरदस्ती कुठल्याही गुणावर होत
आणि कसं होतं, दोन गोष्टी आहेत इथं. जसं गणपती आहे तसं मागं मग आमचं दत्त मंदिर आहे. दरवर्षी त्या दत्त मंदिराचा जसा प्रसाद केला जातोय, लोक मोठ्या प्रमाणात असतो.
मोठ्या प्रमाणात उत्सव
जवळजवळ 2000 4000 लोक त्यावेळेला सुद्धा जेवतात. पण कुठंही वर्गणी मागणी लोक जे काय देवासाठी आत्मीयता आणून देतात.
अगदी अगदी अगदी
म्हणजे मला काय सांगायचं आहे की बाबा त्यावेळेला जसं देतात तसंच गणपतीला सुद्धा देतात.
अगदी अगदी
बरोबर आहे ना? गणपतीला सुद्धा या मुलांना कधीही कुठं कुठं जायची गरज लागत नाही.
आपण
इतके इथले नागरिक जे आहेत, म्हणजे आध्यात्मिक असू द्या किंवा किंवा सुज्ञान आज्ञा हे आहे, त्यामुळं मुलांना करण्यासाठी इतकं प्रोत्साहन मिळतं की आत्तापर्यंत 4 ते 5 वेळा इथल्या देखाव्याचा किंवा ह्याचा नंबर आलेला आहे.
सुज्ञ आहेत, सुज्ञ आहेत.
बरोबर आहे ना? प्रथम क्रमांक आलेला आहे. आणि तसे त्यांना म्हणजे ह्या मंडळाला बक्षीस सुद्धा त्या पद्धतीनं मिळालेले आहे.
याचं प्रतीक म्हणजे काय आहे, आम्ही प्रत्येक समाजामध्ये किंवा आमच्या या भागामध्ये प्रत्येक ठिकाणी पोहोचण्याचं प्रतीक ही जी मूर्ती आहे, ही मूर्ती आपण अलंकार जडित बघताय. ही अलंकार जडित असण्यामागचं कारण की ह्या समाजातली तळागाळातली लोकं जी आहेत ती या ठिकाणी भुरारीनं काम करून देतात, जेणेकरून बाबा ह्या मंडळासाठी हे बिल्डअप करू देतात आणि हे ऐक्याचं प्रतीक आहे आमच्या, त्याच्यामुळे ही आमची प्रगती आहे. ही आम्हाला काय सांगायची गरज नाही, हे तुम्हाला दिसून येते.
दरवर्षी आम्ही काहीतरी चांदी बिंदी असं काहीतरी घेत असतो.
त्याला देत असतात भाविक या आपल्या
ते करून जाते.
नाही, मूळ संकल्पना काय मला म्हणायचं आहे की जशी टिळकांच्या पासून त्यांनी का केलं हे, ही जी संकल्पना आहे ती ह्यात पहिल्यांदा प्रथमतः जपली पाहिजे. हे हा आमचा कन्सेप्ट आहे. म्हणजे सगळी मुलं बाबा ह्यो बाजूचा आहे तो त्या मंडळ नाही, कुठल्याही मंडळात आणि 2-4 मंडळ आसपासच्या गावात असेल, पण आमच्याकडे येताना तो कायम आमचं मंडळ समजून तो येतो. त्यामुळे एकजूट हे पहिला ह्यातलं आमचं ब्रीदवाक्य म्हणलं तर काय हरकत नाही.
धन्यवाद डगरे साहेब आणि ग्रुप. अगदी चांगल्या पद्धतीनं सोप्या शब्दात समाजांना काय अपेक्षित आहे, भाविकांना काय अपेक्षित आहे आणि येणारा गणपती असेल, गणेश उत्सव असेल, कशा पद्धतीनं आपण साजरा करावा, समाजाच्या दृष्टीतून, शैक्षणिक दृष्टीतून कशा पद्धतीनं साजरा करावा, हे अतिशय चांगल्या पद्धतीनं माहिती दिल्याबद्दल धन्यवाद. E city न्यूजसाठी मुख्य प्रतिनिधी अविनाश काटेसह कॅमेरामन सागर ठाणे.